आणि आपण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने आलेल्या उपेक्षित बहिणी, खरं तर मी लाडक्या बहिणी म्हणणार नाही, उपेक्षित बहिणी ज्या आपल्या घामाच्या दामापासून आज उपेक्षित आहेत. या ठिकाणी CITU महाराष्ट्राच्या वतीनं पाठिंबा देत असताना नुसता पाठिंबाच नाही तर आपल्या सोबत आहे ही ग्वाही देते. भगिनींनो, काय मागतोय आपण? गेल्या 20, 25, 30 वर्षापासून आम्ही घाम गाळतोय. गावागावामध्ये जे छोट्या मुलांना पोषण करण्याचं काम करतोय, परंतु या सरकारचं मात्र आपल्याकडे कानाडोळा होताना दिसतंय. आज आम्ही सरकारला मोठ्या संख्येनं सवाल विचारू इच्छितोय की या ठिकाणी बऱ्याच महिलांनी लाडक्या बहिणीचा उल्लेख केला, तर आम्हालाही प्रश्न पडलेला आहे. आमच्या या घामाचा दाम मागणाऱ्या बहिणी ज्या आहेत, आज सरकारच्या वेतनापासून असेल, किमान वेतनापासून असेल, कर्मचारी दर्जापासून असेल किंवा ग्रॅज्युएटीपासून असेल किंवा होणाऱ्या महिन्याच्या मान वेतनापासून असेल, आम्हाला या सरकारने वंचित ठेवलेलं आहे. आज आम्ही वेतन मागत असताना आम्हाला तर किमान वेतन कर्मचारी दर्जा महागाईच्या हिशोबाने 26,500 मिळाला पाहिजे, परंतु महाराष्ट्रातल्या महिला आहेत या महिलांना संरक्षण सुद्धा मिळालं पाहिजे. आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपण बघतोय, एकही महिला सुरक्षित नाहीये. आज काल आपल्या या पुण्यामध्ये असेल किंवा बदलापूरमध्ये असेल, कोलकात्यामध्ये असेल, अंगावर शहारे आणणाऱ्या घटना घडत आहेत. आज तिच्या घरी घडली, उद्या माझ्या घरी घडणार नाही हे काय शाश्वती आहे? परंतु सरकारचं मात्र याच्याकडे कानाडोळा होताना आपण बघतोय. आज आमचे जे लेकरं आहेत, म्हणजे आम्हाला किमान वेतनाचा प्रश्न तर पडलाच पाहिजे, परंतु आमचे जे लेकरं आहेत आज शिक्षणापासून वंचित आहेत. सरकारने जिल्हा परिषद शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या जिल्हा परिषदमध्ये आमच्या कामगारा महिलांचे मुलं शाळेत जातात. आज आम्ही इकडून तिकडून ग्रॅज्युएशन मुलांना शिकवतोय. गेल्या 2014 पासून या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एकही लेकराला नोकरी लागत नाही. रोज बेरोजगारीनं निराश होऊन आमचे लेकरं आत्महत्या करतोय. आम्हाला प्रश्न पडला पाहिजे, आम्ही ज्या शेतकऱ्यांच्या लेकी आहेत त्या शेतीमालाला आज भाव आहे का? आमच्या कामगाराचे धोरण बदलण्याचा निर्णय या सत्तेत बसलेल्या केंद्र आणि सरकारने घेतलेला आहे. आम्हाला आमच्या वेतनासाठी लढावंच लागणार आहे, परंतु आमच्या विरोधातले धोरण या केंद्रात आणि राज्यात घेणाऱ्या सरकारच्या विरोधात सुद्धा लढावं.
लागणार आहे. आपण लोकसभेला मोठा इशारा या सरकारला दिला होता की सरकार साहेब, आम्ही महिला आहोत, आम्हाला एवढं हलक्यात तुम्ही घेऊ नका. याच ठिकाणी 23 दिवस आशाताईचं आंदोलन चाललं, परंतु सरकारने ते सुद्धा उधळून लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी याच आझाद मैदानावरून अंगणवाडी ताईचा सुद्धा इशारा आहे की आपण जर आमच्याकडे लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या विधानसभेमध्ये गावागावा पिंजून काढू आम्ही. आम्ही आजपर्यंत म्हणत नव्हतो की राजकारण आमचं नाही, परंतु ज्या राजकारणाला आम्ही या सत्तेत बसवलेलं आहे ते जर आमच्या विरोधात पेटून आमच्या विरोधात धोरणे घेत असेल तर आम्ही सुद्धा या सरकारला हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. मग ते कोणी असो आम्हाला माहित नाही. जे आमच्या बाजूचे निर्णय घेतील ते आमचे आहेत, जे आमच्या विरोधातले निर्णय घेतील त्याला आम्ही तुमचं घर दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढाच इशारा देतोय. पुन्हा एकदा आपल्या एकजुटीला क्रांतिकारी लाल सलाम करतोय. आपल्याला किमान वेतन मिळालं, कर्मचारी दर्जा मिळाला तरी आपली लढाई हे संपणारी नाही. मरेपर्यंत आपल्याला लढायचं आहे. आणि हे सरकार काय तुम्हाला गोड बोलल्यावर काही देणार नाही. सरकारच्या नरड्यातून हिसकावून घेण्याची ताकद आमच्यात आहे. महिला आहे म्हणून आम्ही कमी नाही, एवढंच या ठिकाणी सांगतोय आणि थांबतोय. इन्कलाब जिंदाबाद.